स्वच्छ नगर, सुंदर नगर, आमदार संग्राम जगतापांचं स्वच्छतेसाठी रणशिंग. आपलं घर स्वच्छ, आपलं शहर स्वच्छ, आमदार संग्राम जगतापांची नगर स्वच्छतेसाठी शपथ. शहराच्या डीप क्लीन मोहिमेला आमदार जगताप यांचा आक्रमक पवित्रा. सक्कर चौक ते कोठी रोड परिसर चकाचक. नगर शहराला स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून डीप क्लीन स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे. गेल्या 3 दिवसांपासून शहरातील विविध भागात स्वच्छतेची पाहणी करत त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला तातडीनं कृती करण्याचे निर्देश दिलेत. शहराच्या स्वच्छतेबाबत आमदार जगताप यांनी घेतलेली ही आग्रही आणि आक्रमक भूमिका पाहता महानगरपालिका प्रशासनालाही चांगलीच लगबग आली आहे. शहरात दररोज स्वच्छतेची मोहीम राबवण्याचे आदेश त्यांनी दिले असून जोवर नगर शहर स्वच्छ व सुंदर होत नाही तोवर मी स्वस्थ बसणार नाही, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. सकाळी 7 वाजता आमदार जगताप यांनी सक्कर चौक ते कोठी रोड या मार्गावरील स्वच्छतेची पाहणी केली. यावेळी नगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे, संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छतेकडे दुर्लक्ष न करता दररोज डीप क्लीन मोहीम राबवण्याच्या सूचना आमदार जगताप यांनी दिल्या आहेत. यावेळी हायजीन फर्स्टच्या संचालिका वैशाली गांधी यांनी देखील आमदार जगताप व महापालिका अधिकाऱ्यांशी चर्चा करून स्वच्छतेसंबंधी काही उपयुक्त मार्गदर्शन केलं. या उपक्रमामुळे शहरातील वातावरणात एक सकारात्मक बदल जाणवू लागलाय. रस्ते, चौक व सार्वजनिक ठिकाणी चकाचक होत असल्याचं दृश्य पाहून नागरिकांनी मोठ्या समाधानानं प्रतिक्रिया दिल्यात. अनेक रहिवाशांनी नगरला स्वच्छतेचा नवा चेहरा मिळत आहे, त्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचे मनपूर्वक आभार असे मत व्यक्त केलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.